नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. त्याचबरोबर Neptune scholar academy by Yede sir या यूट्यूब चॅनलवरतीही स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण पेपर दोन इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयातील प्रश्नांची काठिण्य पातळी कशा प्रकारची असते हा घटक या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत.
पेपर दोन इंग्रजी बुद्धिमत्ता, याच्यासाठी वेळ आहे नव्वद मिनिट म्हणजेच एक तास तीस मिनिट. पेपर क्रमांक दोन विषय इंग्रजी बुद्धिमत्ता, हे दोन विषय या पेपरमध्ये असणार. इंग्रजीची प्रश्नसंख्या पंचवीस असणार, गुण असणार त्याला पन्नास. बुद्धिमत्ता प्रश्नसंख्या असणार पन्नास, गुण असणार त्याला शंभर. एकूण प्रश्नसंख्या असणार पेपरमध्ये पंच्याहत्तर आणि गुण असणार एकशे पन्नास. आता याच्यात प्रश्नांची काठिण्य पातळी कशी असते इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये? सोप्या प्रकारचे प्रश्न जे आहेत ते तीस टक्के पेपरमध्ये असणार, मध्यम स्वरूपाचे प्रश्न चाळीस टक्के असणार आणि कठीण स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के तुम्हाला पेपरमध्ये असणार. असा तुमचा पेपर काय केला जातो, तयार केला जातो. याच्यासाठी वेळ नव्वद मिनिटे असतो. आता तुम्हाला बुद्धिमत्ता हा विषय आपल्याला काय करायचा आहे, अभ्यास करायचा आहे. बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला काय यायला पाहिजे त्याची एक अनुक्रमणिका, जी बेसिक अनुक्रमणिका आहे ती अनुक्रमणिका तुमच्या वहीमध्ये असायला पाहिजे. ती अनुक्रमणिका आपण काय करू पाहू. आपण बुद्धिमत्ता हा विषय अभ्यासण्यासाठी तुमच्याकडं काय माहिती पाहिजे त्याचा इथं अनुक्रमणिका म्हणजे बेसिक अनुक्रमणिका दिलेली आहे बघा. या बेसिक अनुक्रमणिकेमध्ये काय, उजळणी एक ते एक हजार पर्यंत तुमच्या वहीमध्ये पाहिजे, म्हणजे तुमची पाठ पाहिजे. पाढे दोन ते सत्तर पर्यंत पाढे पाठ पाहिजेत. रोमन संख्या एक ते पाचशे पर्यंत पाहिजेत, पाठ पाहिजेत, नुसत्या वहीत असून जमणार नाही. नंतर वर्ग व वर्गमूळ एक ते पन्नास पर्यंत, घन व घनमूळ एक ते पन्नास पर्यंत, संख्याज्ञान. आता संख्याज्ञान याच्यामध्ये कुठल्या संख्या आपल्या पाठ पाहिजेत हे बघा. समसंख्या एक ते हजार मध्ये किती समसंख्या आहेत, एकूण समसंख्या किती, त्या समसंख्यांची बेरीज किती. नंतर विषम संख्या एक ते हजार पर्यंत आणि मूळ संख्या एक ते हजार पर्यंत तुमच्याकडं असायला पाहिजेत. म्हणजे तुम्ही काय करायच्या त्या वहीमध्ये लिहून घ्यायच्यात आणि पाठ करायच्या आहेत.
सर त्रिकोण.
बघा पुढं त्रिकोणी संख्या एक ते एक हजार पर्यंत, चौरस संख्या एक ते पाचशे पर्यंत, जोडमूळ संख्या एक ते शंभर पर्यंत. या सगळ्या संख्या तुमच्या वहीमध्ये पाहिजेत. याच्यावर आधारित तुम्ही काय करायचंय, ए फोर साईज पेक्षा मोठा पेज म्हणजे त्याला कार्डशीटचं पेज म्हणतात, ते पेज घ्यायचं, त्याच्यावर ही सगळी माहिती लिहायची, एका पेजवर एक घटक, आणि तुमच्या घरी जिथं अभ्यासाला बसताना रोज त्या ठिकाणी काय करायचंय, चिकटून लावायचंय. कळलं? आता याच्या पुढचा टॉपिक बघा, समसंख्या. आणि तुमच्या वहीमध्ये समसंख्या कितीपर्यंत पाहिजे, कशा पद्धतीमध्ये पाहिजे आणि तुमच्या त्या काय झाल्या पाहिजेत, पाठ झाल्या पाहिजेत. लक्ष द्या, समसंख्याचा टॉपिक लिहिताना तुम्ही काय करणार आहे, कॉलम संख्या, समसंख्या, एकूण समसंख्या आणि त्यांची बेरीज. म्हणजे या समसंख्यांची बेरीज इथं काय लिहायची आपल्याला, समसंख्या ज्या आहेत या समसंख्यांची बेरीज लिहायची आपल्याला. हं? आता बघा आपण काय केलं होतं, ग्रुप करताना कसे केले होते, एक ते दहा. मग एक ते दहा, एक ते दहा मध्ये समसंख्या किती येतं, पाच आहे. मग कोणत्या आहेत त्या, दोन, चार, सहा, आठ, दहा. या समसंख्यांची बेरीज किती झाली, तीस. किती झाली, तीस. आता याच्यानंतर अकरा, अकरा ते वीस, किती, अकरा ते वीस. आता अकरा ते वीस मध्ये समसंख्या कोणत्या आहेत, त्या समसंख्या लिहायच्यात. म्हणजे कोणत्या झाल्या बघा, बारा, चौदा, सोळा, अठरा आणि वीस. कळलं? मग एकूण समसंख्या किती झाल्या ह्या, पाच. आता या ज्या सम-, समसंख्या झाल्यात पाच, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, मग ह्यांची तुम्हाला काय करायची आता बेरीज, यांची काय करायची तुम्हाला बेरीज करायची आहे. मग यांची बेरीज किती येणार आहे, ह्या सगळ्यांची बेरीज केली तर ती बेरीज तुम्हाला किती भेटणार, किती भेटणार बोला. कोणी केली का बेरीज बघा, यांची बेरीज केली का, किती आली, ऐंशी.
ऐंशी.
किती आली? ऐंशी. याच्यानंतर एकवीस ते तीस. आता एकवीस ते तीस मध्ये असणाऱ्या समसंख्या बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस आणि तीस. किती झाल्या संख्या? पाच. म्हणजे एकवीस ते तीस मध्ये एकूण समसंख्या किती आहेत? पाच. आता यांची बेरीज करायची आपल्याला. मग बेरीज किती होणार? यांची बेरीज केली किती झाली? आता ऐंशी ना, त्या ऐंशी मध्ये या दोघांमधला फरक बघा किती भेटला आपल्याला, किती आहे? पन्नास. आणि मग या ऐंशी मध्ये फक्त काय करत जायचं? पन्नास पन्नास मिळवत जायचे, त्यांची तुम्हाला काय होणार? बेरीज भेटणार एकशे तीस. कुणीतरी करून बघा एक जण, यांची बेरीज एकशे तीस येते का? याच्यानंतर एकतीस, एकतीस ते चाळीस मधील समसंख्या बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस. एकूण समसंख्या किती झाल्या बाळांनो? पाच. आता यांची बेरीज करायची आहे, या संख्यांची बेरीज करायची, ते किती आली? एकशे ऐंशी आलेली आहे. आता एक्केचाळीस ते पन्नास, मग एक्केचाळीस ते पन्नास मध्ये समसंख्या कोणत्या? बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पन्नास. एकूण समसंख्या किती भेटल्या? पाच. या समसंख्यांची बेरीज आपल्याला आता काय करायची? पाहायची आहे. म्हणजे किती आली? दोनशे तीस. म्हणजे या सगळ्या संख्यांची बेरीज करताना तुम्ही काय करायचंय, यांच्यामध्ये तीस, या दोघांमध्ये फरक कितीचा सापडला आता पन्नास, यामध्ये किती सापडला पन्नास, यामध्ये किती सापडला पन्नास, यामध्ये किती सापडला पन्नास. याचा अर्थ काय झाला रे, तुम्ही कंटिन्यू खालची संख्या वाढत गेली तर इकडे बेरीज त्यांची किती किती न वाढत जाते, पन्नास न वाढत जाते. मग आपल्याला ह्याचा उपयोग कुठं, एवढ्या संख्या आपल्याला अशा का लिहायच्या? आपण कितीपर्यंत सांगितल्यात, एक ते हजार पर्यंत. मी तुम्हाला डेमो दाखवला एक्केचाळीस ते पन्नास पर्यंत. पुढच्या संख्या तुम्ही घेणार आहेत एक्कावन्न ते साठ, एकसष्ट ते सत्तर, एकाहत्तर ते ऐंशी, दहा दहा संख्यांचा काय करायचा आहे ग्रुप. याचं कारण पुढे तुम्हाला अशा संख्या वेगळा पद ओळखा, मालिका पूर्ण करा, संख्या पूर्ण करा, असे प्रश्न काय केले जातात, विचारले जातात. म्हणून आपल्याला हे काय करायचंय, लिहून घ्यायचं आहे. कळलं वहीमध्ये तुमच्या कशा पद्धतीनं पाहिजे ते? ठीक आहे.
बघा विषम संख्या, पुढचा घटक आहे विषम संख्या. दुसरा तक्ता सांगतोय मी तुम्हाला. विषम संख्या, संख्या, विषम संख्या, एकूण विषम संख्या आणि विषम संख्यांची बेरीज. बघा आता एक ते दहा मध्ये असणाऱ्या विषम संख्या कोणत्या कोणत्या आहेत? एक, तीन, पाच, सात आणि नऊ. या कोणत्या संख्या झाल्या? विषम संख्या झालेल्या आहेत. मग एकूण विषम संख्या किती आहेत? पाच. आता या एकूण विषम संख्यांची बेरीज करायची. बघा चार आणि तीन, सॉरी तीन चार, चार आणि पाच नऊ, नऊ नऊ अठरा, अठरा आणि हे सात किती झाले? पंचवीस. म्हणजे एकूण विषम संख्यांची बेरीज किती भेटली आपल्याला? पंचवीस. कुठल्या? एक ते दहा मध्ये असणाऱ्या. आता अकरा ते वीस मध्ये असणाऱ्या विषम संख्या अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस. किती झाल्या संख्या? पाच. हम्म. आता या विषम संख्यांची बेरीज करायची आपल्याला. यांची बेरीज किती आली? पंच्याहत्तर. आता एकवीस ते तीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस. किती संख्या झाल्या? पाच. आता बघा इथं पण फरक कितीचा भेटला रे? पन्नास. यांची बेरीज केली, किती आले? एकशे पंचवीस. आता एकतीस ते चाळीस मध्ये बघा, एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदोतीस आणि एकोणचाळीस. एकूण संख्या किती सापडल्या? पाच. आता यांची बेरीज करायची आपल्याला. मग इथं बेरीज किती येणार? याच्यात फक्त किती मिळवायचे? पन्नास. किती मिळवायचे बेरीज करण्यासाठी? पन्नास. आता एक्केचाळीस ते पन्नास, एक्केचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणपन्नास. किती संख्या झाल्या? पाच. आता यांची बेरीज करायची आहे, म्हणजे एकशे पंच्याहत्तर मध्ये फक्त किती मिळवायचे? पन्नास.
पन्नास.
म्हणजे किती उत्तर आलं?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. कळलं? अशा पद्धतीनं तुम्ही कुठपर्यंत जायचंय? एक ते हजार पर्यंत जायचंय.
इथं आपण विषम संख्या म्हटलेत एक ते हजार. मग तुम्ही कितीपर्यंत जाणार आहात? एक ते हजार पर्यंत जाणार आहात. मग असेच तक्ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये करणार आहात. मग हे तक्ते जे आहेत ते कुठले राहिले आता? मूळ संख्या. मूळ संख्या सुद्धा काय करणार आहे? सेम तशीच पद्धत. याच्यानंतर त्रिकोणी संख्या, त्याच्यानंतर चौरस संख्या. ह्या तुम्ही काय करायच्या आहेत, तुमच्या वहीमध्ये असे तक्ते करून व्यवस्थित लिहून घ्यायचे आहेत. कळलं सगळ्यांना? ठीक आहे. काल आपण भूमितीमधील घटक आणि एक अनुक्रमणिका तुम्हाला लिहून दिली होती. त्याच्यात समसंख्या, विषम संख्या, नैसर्गिक संख्या, त्याच्यानंतर मूळ संख्या, त्या मूळ संख्यांची बेरीज कशी करायची, दोन ते तीन तक्ते काल आपण पाहिले होते. आज आपण नवीन तक्ता घेतोय, एन ची श्रेणी किंवा त्याला श्रेणी पण म्हणतात. आता हा काय आपल्या वहीमध्ये तयार करून घ्यायचा, याचं कारण म्हणजे तुम्हाला अंक मालिका, त्याच्यानंतर सहसंबंध, गणितामध्ये असणारा सहसंबंध, कृती पूर्ण करा, आकृती पूर्ण करा, किंवा एखादी संख्या गाळून दिली जाते, पुढची संख्या तुम्हाला लिहायला सांगितली जाते, याच्यासाठी या श्रेणीचा आपल्याला काय होणार आहे, उपयोग होणार आहे. म्हणून तुम्ही काय करायचंय, हा जो तक्ता दिलाय ना तो तक्ता व्यवस्थित लिहून घ्यायचा आहे. काय तक्ता केला आपण बघा, इकडे एन, एन ची संख्या घेतली एक दोन तीन कुठपर्यंत, दहा पर्यंत एन ची काय केली आपण संख्या घेतलेली आहे. इथं यांचा एक घात म्हणजे ह्याचं काय करायची किंमत टाकायची आहे. मग एकचा एक, एकचा दोन, दोनचा दोन, तीनचा तीन, चारचा चार, पाचचा पाच, सहाचा सहा, सातचा सात, आठचा आठ, नऊचा नऊ आणि दहाचा दहा. म्हणजे प्रत्येक संख्येचा पहिला घात ती संख्या असते. आता इथं यांचा वर्ग दिलाय, मग आपण संख्या काय केली बघा, यांचा वर्ग म्हणजे ह्या याच्यात एक किंमत टाकायची, एकचा वर्ग झाला एक, दोनचा वर्ग झाला चार, तीनचा वर्ग झाला नऊ, चार, चारचा वर्ग झाला सोळा, पाचचा वर्ग झाला पंचवीस, सहाचा वर्ग झाला छत्तीस, सातचा वर्ग झाला एकोणपन्नास, आठचा वर्ग झाला चौसष्ट, नऊचा वर्ग झाला एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग झाला शंभर. कळलं? <coughs> नंतर यांचा घन म्हणजे या संख्यांचा घन, एकचा घन एक, दोनचा आठ, तीनचा सत्तावीस, चारचा चौसष्ट, पाचचा एकशे पंचवीस, सहाचा दोनशे सोळा, सातचा तीनशे त्रेचाळीस, आठचा पाचशे बारा, नऊचा सातशे एकोणतीस, दहाचा एक हजार. ह्या झाल्या त्या संख्येचा काय घन.
आता याच्यानंतर दोन एन म्हणजे दोन गुणुले एन, यांची किंमत किती घ्यायची आपल्याला, एक दोन तीन ते दहा पर्यंत घ्यायची आहे. मग बघा दोन गुणुले एक दोन, दोन गुणुले दोन चार, तीन गुणुले दोन सहा, चार गुणुले दोन आठ, पाच गुणुले दोन दहा, सहा गुणुले दोन बारा, सात गुणुले दोन चौदा, आठ गुणुले दोन सोळा, नऊ गुणुले दोन अठरा, दहा गुणुले दोन वीस. याच्यानंतर दोन यांचा वर्ग, मग दोन गुणुले यांचा वर्ग कुठे आहे, इथं श्रेणी दिलेली आहे आपण, मग त्या एन एन वर्गाच्या श्रेणीला संख्येला काय किती न गुणायचंय, दोन न गुणायचं आहे. मग बघा दोन गुणुले एक दोन, चार गुणुले दोन आठ, नऊ दुने अठरा, सोळ दुने बत्तीस, पंचवीस दुने पन्नास, छत्तीस दुने बहात्तर, एकोणपन्नास दुने अठ्ठ्याण्णव, चौसष्ट दुने एकशे सव्वीस, एक्क्याऐंशी दुने एकशे बासष्ट आणि शंभर दुने दोनशे. प्रत्येक वेळेस अशी श्रेणी शोधत बसण्यापेक्षा डायरेक्ट आपल्याकडे काय आलेली आहे, अशी श्रेणी आलेली आहे, ती तुम्ही काय करायची, डायरेक्ट पाठ करायची. आता दोन यांचा घन, इथं यांचा घन काढलेला आहे आपण, त्याला फक्त दोन गुणायचंय. मग एकचा घन एक त्याला गुणवले दोन म्हणजे किती झालं दोन, नंतर आठ दुने सोळा, सत्तावीस दुने चोपन्न, चौसष्ट दुने एकशे अठ्ठावीस, एकशे पंचवीस दुने दोनशे पन्नास, दोनशे सोळा दुने चारशे बत्तीस, तीनशे त्रेचाळीस दुने सहाशे शहाऐंशी, पाचशे बारा दुने एक हजार चोवीस, सातशे एकोणतीस दुने एक हजार चारशे अठ्ठावन्न आणि इथं एक हजारच्या दुप्पट किती भेटले आपल्याला दोन हजार. कळलं? अशी ही संख्यांची काय दिलेली आहे तुम्हाला, मालिका दिलेली आहे. इथं श्रेणी किंवा आणखीन आपण मालिका पण म्हणू शकतो, संख्यांची मालिका. काय म्हणू शकतो आपण, संख्यांची मालिका. झालं लिहून घ्या व्यवस्थित लिहून. पुढची श्रेणी मित्रांनो तीन यांचा एक घात, मग तीन यांचा एक घात म्हणजे तीन, दोनचा सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस आणि तीन दहा तीस. म्हणजे तीन न ह्यांना काय केलं, गुणलं वरच्यांना. आता तीन यांचा वर्ग, मग आपण मगाशी यांचा एक घात, यांचा वर्ग, यांचा घन ही संख्या पाहिल्या होत्या आपण. मग आता काय, तीन यांचा वर्ग, मग त्या वर्गाला गुणायचंय तीन बारा सत्तावीस अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर एकशे आठ एकशे सत्तेचाळीस एकशे ब्याण्णव दोनशे त्रेचाळीस आणि तीनशे.
आता तीन यांचा घन म्हणजे काय, तीन गुणिले यांचा घन यांचा गुणाकार करायचा आहे, तो लिहायचा आहे. तीन यांचा घन तीन चोवीस एक्क्याऐंशी एकशे ब्याण्णव तीनशे पंच्याहत्तर सहाशे अठ्ठेचाळीस दहा एकोणतीस पंधरा छत्तीस एकवीस सत्याऐंशी आणि तीन हजार. आता एन अधिक एक हा वर एन दिलाय त्याच्यात एक मिळवायचा आहे. एक अधिक एक दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा, सहा आणि एक सात, सात आणि एक आठ, आठ आणि एक नऊ, नऊ आणि एक दहा, दहा आणि एक अकरा. नंतर आता वजा एक करायचा आहे, म्हणजे एन वजा एक, मग एक वजा एक शून्य, दोन वजा एक एक, तीन वजा दोन दोन, चार वजा तीन सॉरी चार वजा एक तीन, पाच वजा एक चार, सहा वजा एक पाच, सात वजा एक सहा, आठ वजा एक सात, नऊ वजा एक आठ आणि दहा वजा एक नऊ. आता एन अधिक दोन, ह्याच्यात काय करायचंय, एन मध्ये दो, दोन संख्या मिळवायची, म्हणजे दोन दोन आणि एक तीन, दोन आणि दोन चार, तीन आणि दोन पाच, चार आणि दोन सहा, पाच आणि दोन सात, सहा आणि दोन आठ, सात आणि दोन नऊ, आठ आणि दोन दहा, नऊ आणि दोन अकरा, दहा आणि दोन बारा. कळलं? आता दोन वजा करायचे, मग कसं बघा, एन एक वजा दोन वजा एक, दोन वजा दोन शून्य, तीन वजा दोन एक, चार वजा दोन दोन, पाच वजा तीन दोन, सहा वजा दोन चार, सात वजा पाच, सात वजा दोन पाच, आठ वजा दोन सहा, नऊ वजा दोन सात आणि दहा वजा दोन आठ. ही झाली पुढची श्रेणी. कळलं? आता पुढची संख्या बघा, एन अधिक तीन, एन अधिक तीन, एक अधिक तीन चार, दोन अधिक तीन पाच, तीन अधिक तीन सहा, चार अधिक तीन सात, पाच अधिक तीन आठ, सहा अधिक तीन नऊ, सात अधिक तीन दहा, आठ अधिक तीन अकरा, नऊ अधिक तीन बारा, दहा अधिक तीन तेरा. कळलं? आता वजा करायचंय, एन वजा तीन, मग एन किती आहे एक, एक वजा तीन वजा दोन, दोन, आता दोन वजा तीन वजा एक, तीन वजा तीन शून्य, चार वजा तीन एक, पाच वजा तीन दोन, सहा वजा तीन तीन, सात वजा तीन चार, आठ वजा तीन पाच, नऊ वजा तीन सहा आणि दहा वजा तीन सात.
नंतर यांचा वर्ग अधिक एक करायचा आहे. यांचा वर्ग अधिक एक दोन, दोन अधिक किती झाले चार, पाच, नंतर तीन, तीनचा वर्ग नऊ, नऊ अधिक एक दहा, चार ती सतरा, इकडं सव्वीस, सदोतीस, पन्नास, पासष्ट, ब्याऐंशी आणि एकशे एक. आता एन वर्ग वजा एक, एन वर्ग म्हणजे एकचा वर्ग एक वजा एक शून्य, चार वजा तीन, चार वजा एक तीन, नऊ वजा एक आठ, सोळा वजा एक पंधरा, पाचचा वर्ग पंचवीस वजा एक चोवीस, सहाचा वर्ग छत्तीस वजा एक पस्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास वजा एक अठ्ठेचाळीस, आठचा वर्ग चौसष्ट वजा एक त्रेसष्ट, एक्क्याऐंशी वजा एक ऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर वजा एक नव्याण्णव. आता काय, यांचा घन अधिक एक, यांचा घन म्हणजे मग असे घन केले होते आपण, त्यात फक्त एक एक मिळवत जायचं आहे. <coughs> बघा एकचा घन किती आला इथं उत्तर आपल्या, यांचा घन किती होता मगाशी, इथं यांचा घन, यांचा घन एक अधिक एक म्हणजे किती व्हायला पाहिजे, इथं दोन होईल. यांचा घन किती एक, एकचा घन एक, एक अधिक एक म्हणजे इथं किती होईल दोन. आता पुढं बघा, <clears throat> दोनचा घन आठ, आठ अधिक एक नऊ, दोनचा घन किती झाला आठ, आठ अधिक एक किती झाले <clears throat> नऊ, तीनचा घन सत्तावीस, सत्तावीस अधिक एक अठ्ठावीस, चारचा घन चौसष्ट अधिक एक पासष्ट, इकडं पाचचा घन एकशे पंचवीस अधिक एक सव्वीस, एकशे सव्वीस, सहाचा घन किती आहे, सहाचा घन किती होता, सहाचा घन दोनशे सोळा, दोनशे सोळा अधिक एक सतरा, मग इथं तीनशे त्रेचाळीस अधिक एक, पाचशे बारा अधिक एक, सातशे एकोणतीस अधिक एक आणि दहाचा घन एक हजार अधिक एक. आता इथं काय होणार, यांचा घन, यांचा घन म्हणजे एकचा घन एक वजा एक शून्य, इथं सात, मग यांचा घन किती आठ, आठ वजा एक सात, इथं सत्तावीस वजा एक सव्वीस, चौसष्ट वजा एक त्रेसष्ट, इथं एकशे पंचवीस वजा एक एकशे चोवीस, दोनशे पंधरा, तीनशे बेचाळीस, पाचशे अकरा, सातशे अठ्ठावीस आणि नऊशे नव्याण्णव. ही यांची काय झाली या ठिकाणी एन घन वजा एक ची श्रेणी.
यांचा वर्ग अधिक एन, यांचा वर्ग अधिक एन, यांचा वर्ग म्हणजे एकचा वर्ग एक अधिक एक दोन, चार अधिक दोन सहा, तीनचा वर्ग नऊ, नऊ अधिक तीन बारा, सोळा अधिक चार किती झाले वीस, पाच पंचवीस अधिक तीस, पाच पंचवीस अधिक हा पाच बरोबर तीस, सहाचा वर्ग छत्तीस अधिक सहा बेचाळीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास अधिक सात छप्पन, आठचा वर्ग चौसष्ट अधिक आठ बहात्तर, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी अधिक नऊ नव्वद, दहाचा वर्ग शंभर अधिक दहा एकशे दहा. आता एन वर्ग वजा एन, मग एकचा वर्ग एक वजा एक शून्य, इथं एकचा वर्ग दोनचा वर्ग चार वजा दोन दोन, इथं सहा बारा वीस तीस बेचाळीस छप्पन बहात्तर नव्वद. इथं यांचा घन अधिक एन, यांचा घन एक अधिक एक दोन, इथं दहा तीस अडुसष्ट एकशे तीस दोनशे बावीस तीनशे पन्नास पाचशे वीस सातशे अडोतीस दहा दहा. यांचा घन वजा एन शून्य सहा चोवीस साठ एकशे वीस दोनशे दहा तीनशे छत्तीस पाचशे चार सातशे वीस नऊशे नव्वद. दोन एन अधिक एक तीन. आता बघा दोन एन, एनची किंमत एक ठेवली, दोन गुणुले एक दोन अधिक एक तीन, तीन पाच सात नऊ अकरा तेरा पंधरा सतरा एकोणीस आणि एकवीस. दोन एन वजा एक एक तीन पाच सात नऊ अकरा तेरा पंधरा सतरा आणि एकोणीस. हे झाले दोन एन वजा एक पर्यंतचे. लिहून झालंय.
हो.
बघा पुढची श्रेणी आहे दोन एन अधिक दोन चार सहा आठ. आता कसं हे बघा दोन गुणुले तीन, तीन दोन सहा अधिक दोन आठ, दहा बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस. दोन एन वजा दोन म्हणजे एन ची किंमत एक ठेवली, एक गुणुले दोन दोन, दोन वजा दोन शून्य, शून्य दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा. इकडं दोन एन अधिक तीन, बघा दोन एन एक गुणुले दोन दोन अधिक तीन पाच, पाच सात नऊ अकरा तेरा पंधरा सतरा एकोणीस एकवीस तेवीस.
दोन एन वजा तीन. बघा, वजा एक, एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा आणि सतरा. ही अशा प्रकारची माहिती तुमच्या वहीमध्ये पूर्ण पाहिजे. घरी कार्डशीटच्या पेपरवरती हा तक्ता करायचा आहे आणि रोज काय करायचं आहे त्याचं वाचन करायचं आहे. म्हणजे या संख्या तुमच्या काय झाल्या पाहिजेत, पाठ झाल्या पाहिजेत.
असा हा तक्ता या ठिकाणी संपलेला आहे. वरील सर्व तक्त्यावरील माहिती तुम्ही तुमच्या व्यवस्थित कार्डशीटच्या पेपरवरती लिहून आपल्या घरी ज्या ठिकाणी अभ्यास करायला बसत आहात त्या ठिकाणी हा पोस्टर तयार करून चिकटवायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपलं YouTube channel Neptune scholar academy by Yede sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायलाही विसरू नका, म्हणून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन रोज मिळत जाईल. धन्यवाद.